नमस्कार सर, अ, तुमचं नाव आधी सांगा.
नमस्कार. राहुल बबनराव मोहोळ, आसरा.
ओके, तुमचं गाव? आसरा. अ, सरांच्या शेतीमध्ये आज अ, चण्यावरती फवारणी झालेली आहे आणि हा जो इथे तुम्हाला दिसतो आहे, अ, इकडे पण दाखव, हे हा सगळा चार एकरामध्ये चणा आहे आणि त्यामध्ये पहिली फवारणी सर ड्रोननी करण्यासाठी इच्छुक होते आणि त्यांनी पहिली फवारणी आज ड्रोननी करत आहे. तर यामध्ये औषध आपण कुठलं यूज करतो आहे सर?
आता ह्या पहिलीच फवारणी याची मोनो आणि टॉनिक हा यूज करतो आपण.
हां, अच्छा, त्या दोघाचा आपण यूज करतो आहे. आणि ड्रोननी औषध फवारल्यामुळे अ, त्याचे फायदे काय काय हे आज आपण सरकडूनच जाणून घेऊ. तर तुम्हाला महत्त्वाचा फायदा काय वाटतो याचा तसं?
त्याचा स्प्रे व्यवस्थित होतो आणि फवारणी चांगल्या प्र प्रकारे होते.
हां, अच्छा अच्छा अच्छा.
हो.
आणि पहिली गोष्ट म्हणजे जो स्प्रे आहे तो व्यवस्थित होतो आणि फवारणी पण चांगल्या प्रकारे होते आणि सुटत पण नाही कुठला एरिया, म्हणजे बरोबर.
नाही नाही, एरिया सुटत नाही, ड्रोन तेवढं कवर करून घेऊन राहिलेला आहे.
हां, तेवढा पूर्ण कव्हर करून घेते.
हां
आणि पाण्याची जे आहे व्यवस्था, पाणी आपल्याला असं किती लागते एका एकरासाठी पंपाने जर पाणी फवारलं तर?
हां. पंपानी आम्ही एका एकराला पाच पंप फवारणी करतो, म्हणजे वीसा पंच शंभर शंभर लिटर पाणी चालते.
अच्छा, आणि शंभर लिटर. शंभर लिटर. हां हां. आणि याच्यामध्ये तुम्हाला किती पाणी लागलं?
याच्यामध्ये दहा लिटर पाणी औषध पकडून.
हां, अच्छा, दहा लिटर पाण्यामध्ये अ, पूर्ण यांची एका एकराची फवारणी होत आहे. म्हणजे एकतर पाण्याची मोठी बचत आहे, जे कारण भरपूरशा शेतामध्ये पाण्याची म्हणजे कमतरता असते, तर अ, पाण्याची सुद्धा मोठी बचत याच्यामध्ये होत आहे.
पाण्याची बचत आहे.
आणि सोबत सोबत अ, जो वेळ लागत आहे,
वेळेचंही आहे आणि मॅनपॉवर कमी, लेबर कमी, सगळ्या गोष्टीचं बचत होते.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
हां,
आणि मॅनपॉवर पण कमी लागतो आणि माणसाच्या मागे झिकझिक करण्याची गरज नाही आहे, कारण ते लोकांच्या मागे झिकझिक करणं म्हणजे मॅनपॉवर मिळत नाही पहिली गोष्ट म्हणजे.
झिकझिक करणं नाही होत. पन्नास रुपये टाकी, वीस रुपये पाणी खेपवाला, हे असं आहे.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर याच्यात त्या गोष्टीचा फायदा होऊन राहिला समजा.
आहे नाही तेवढं काही, बरोबर आहे, बरोबर. आणि सगळ्या जागी सारखा तो स्प्रे करतो, हा महत्त्वाची गोष्ट.
आणि स्प्रे स्प्रे व्यवस्थित करतो, जागा सोडत नाही.
हां हां हां. तर रिटर्न आला आहे, बरोबर आहे.
जिथं पाणी संपलं तिथून रिटर्न आला आहे तो आणि परत जाऊन तिथूनच स्प्रे केलेला आहे.
तर स्प्रे केला आहे, बरोबर आहे. तर आणि यांचा व्हिडिओ पण तसा आम्ही टाकत आहे यूट्यूबवरती. आणि अ, सरांना महत्त्वाची गोष्ट म्हणजे अ, सर इंटरेस्टेड होते की आपल्याला नवीन टेक्नॉलॉजीचा यूज करायचा आहे. यासाठी कसं आहे, शेतकरी इंटरेस्टेड पाहिजे, नाहीतर नवीन टेक्नॉलॉजी लोक ॲक्सेप्टच करत नाही.
हा
पहिली गोष्ट म्हणजे जोपर्यंत आपण यूज करून पाहणार नाही.
नाही, बरोबर आहे. मला तुम्ही बसलेले दिसले, मी परतून आलो, त्यासाठीच आलो घ्यायला.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग ते यांनी फवारणी करू.
जोपर्यंत आपण यूज करून नाही पाहणार तोपर्यंत आपल्याला समजणार पण नाही ना रिझल्ट काय येणार तर.
हा, पण काही समजणार नाही त्याचं.
बरोबर आहे. तर सर आता पुढची पण फवारणी आणि करणार, तर आम्ही जेव्हा यांचा रिझल्ट वगैरे काही येईल तेव्हा आम्ही तसं पुन्हा अजून सरांचा एक व्हिडिओ घेऊ आणि त्यांना सांगू, दाखवू तुम्हाला की रिझल्ट काय आहे, कसा आहे.
हा, बिलकुल बिलकुल.
तर तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना तसं काय सजेस्ट करणार मग?
मी तर यांनी फवारणी करा म्हणतो, व्यवस्थित होते आणि चांगली होते.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. याने जर फवारणी जर केली तर आपली फवारणी पण चांगली होईल आणि व्यवस्थित होईल, टायमाची बचत होईल, पाण्याची बचत होईल आणि तुमच्या डोक्याला हेडेक नाही आहे कोणत्या माणसाच्या मागं धावत लागण्याची.
टायमाची बचत होईल. नाही नाही, माणसं पहा, हे करा ते करा, बाकी काही एवढं टेन्शन राहत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि रात्रीला पण फवारणी किती पण वेळ झाला तरी काही टेन्शन नाही आहे, म्हणजे रात्रीला पण आपण फवारू शकतो.
रात्रीला पण केली तुम्ही.
बरोबर आहे. तर हा सगळा फायदा आहे ड्रोननी फवारणी करण्याचा. तर बाकीच्या शेतकरी मित्रांना पण आमची नम्र विनंती आहे की तुम्ही पण एकदा याचा यूज करून बघितला पाहिजे, म्हणजे तुम्हाला पण समजेल की टेक्नॉलॉजी नेमका फायदा कशी देते आपल्याला शेतीसाठी.
हां.
तर सगळ्यांकडून आमच्या हेच विनंती आहे की तुम्ही पण यूज करा आणि सरांचं मी धन्यवाद देतो की तुम्ही याचा यूज केला, त्यामुळे धन्यवाद.
आम्ही तुमचा धन्यवाद घेतो यंत्रणा आणल्याबद्दल.
<laughs> धन्यवाद सर. तुम्हाला जर यंत्र जर खरेदीसुद्धा करायचं असेल तरी आमच्याकडे अवेलेबल आहे.
हा.
बाहेर मार्केटमध्ये खूप जास्त याची व्हॅल्यू आहे, परंतु डाकरे महाराज फाउंडेशन खूप कमी प्राईजमध्ये आम्ही हे यंत्र विकत आहे.
हं.
आणि सोबत सोबत तुम्हाला फवारणी जर करायची असेल, फवारणी करण्यासाठी आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही आम्ही फवारणीसाठी येतो, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आम्हाला दिलेल्या नंबरवरती आणि फवारणीसाठी सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता, म्हणजे बुकिंग घेऊ शकता. तर thank you so much.